This is Channels Television's breaking news.
इंजिनियरने नवीन टेक्नॉलॉजीचा वापर करावा-आमदार संजय सावकारे. दिवसेंदिवस विजेची मागणी वाढत आहे. यासाठी वीज बचत गरजेची आहे. गरज असेल तेव्हाच विजेचा वापर करावा. शंभर टक्के ग्राहकांपर्यंत वीज पोहोचली पाहिजे. यासाठी तिन्ही वीज कंपन्यांच्या इंजिनिअरने नवीन टेक्नॉलॉजीचा वापर करून एकमेकांमध्ये सामंजस्य निर्माण केले तर काम करताना कोणतीही अडचण निर्माण होणार नाही, असे प्रतिपादन आमदार संजय सावकारे यांनी केले. ते दीपनगर येथील औष्णिक वीज निर्मिती केंद्रात आयोजित सबऑर्डिनेट इंजिनियर असोसिएशनच्या तृतीय केंद्रीय कार्यकारिणी बैठकीत मार्गदर्शन करत होते. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी एसईएचे केंद्रीय अध्यक्ष अभियंता केदार रेडेकर होते. तर प्रमुख पाहुणे म्हणून आमदार संजय सावकारे, महानिर्मिती प्रकल्प संचालक अभियंता अभय हरणे, मुख्य अभियंता मोहन आव्हाड उपस्थित होते. प्रसंगी मान्यवरांच्या हस्ते डॉक्टर एम विश्वेश्वरय्या यांच्या प्रतिमेला पुष्प अर्पण करून दीपप्रज्वलन करण्यात आले. कार्यक्रमास उपस्थित प्रमुख पाहुण्यांचे आयोजकांतर्फे पुष्पगुच्छ व सन्मानचिन्ह देऊन स्वागत करण्यात आले. यावेळी एसईएच्या कार्याची चित्रफिती दाखवण्यात आली. प्रसंगी अभय हरणे यांनी सांगितले की तिघ कंपन्या मिळून दोन हजार तीस ते दोन हजार पस्तीस पर्यंत नवीन उपाययोजना करून राज्यातील वीज ग्राहकांना अविरतपणे आणि मुबलक प्रमाणात वीज पुरवठा करण्यासाठी प्रयत्न करण्यासाठी इंजिनिअरने नवीन तंत्रज्ञानाचा उपयोग केला पाहिजे, असे ते म्हणाले. यानंतर मुख्य अभियंता मोहन आव्हाड आणि असोसिएशनचे अध्यक्ष अभियंता केदार रेडेकर यांनी मार्गदर्शन केले. प्रमुख अतिथी म्हणून एसईएचे उपाध्यक्ष राजाराम शितोडे, सरचिटणीस संतोष खुमकर, संघटक सचिव नागनाथ गमाडे, राज्य समन्वयक आशुतोष लांबोळे आदी उपस्थित होते. प्रास्ताविक अभियंता विशाल आढाव यांनी केले. यावेळी उपमुख्य अभियंता अशोक भगत, उपमुख्य अभियंता संतोष वकारे, उपमुख्य अभियंता रवींद्र सोनकुसरे, अधीक्षक अभियंता रवींद्र डांगे, किशोर शिरभैया, एस एम पाटील, अमित मुर्तुडकर, भावेश सोनजे, अतुल पवार, अरुण गीते, राहुल देशमुख, पंकज हिरे, संदीप फापाडे, विनायक बोराटे, मनोहर भास्कर, सूर्यभान माळी, नंदू पवार, जयेश कोल्हे यांच्यासह राज्यभरातून एसईएचे पदाधिकारी उपस्थित होते. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन सहाय्यक अभियंता शिल्पा पाटील व उपकार्यकारी अभियंता चित्रा पाटील यांनी केले. ब्युरो रिपोर्ट, लोक बातमीदार, राजेश निकम, दीपनगर.
त्याप्रमाणे आपण म्हणतो की ही इंजिनियर असोसिएशन आहे. महानिर्मिती, पारेषण आणि डिस्ट्रीब्युशन या तिन्ही कंपन्यांचे एक मोठ्या संख्येने सगळ्यात जास्त सदस्य असलेली संघटना. त्याचप्रमाणे जसं सगळ्यांनी सांगितलं की ही फक्त म्हणजे काही मागण्या रेटून देण्यासाठीची संघटना नसून व्यवस्थापनामध्ये कसल्या पद्धतीने काम करायला पाहिजे, आपल्याला इम्प्रुव्हमेंट आपल्या कंपनीमध्ये कशी आणायला पाहिजे, आपली वर्किंग एफिशियन्सी कशी वाढायला पाहिजे आणि आपण अतिशय चांगल्या रीतीने क्वालिटी आणि म्हणजे आपलं जे प्रॉडक्ट आहे, आपलं प्रॉडक्ट इलेक्ट्रिसिटी आपण ज्याला म्हणतो की ती अविरत आणि पुरेशी, मुबलक आणि सगळ्यांना परवडणाऱ्या दरामध्ये ग्राहकांपर्यंत कशी पोहोचेल याच्यासाठी आपण सगळेजण विचारमंथन करत असतो. मी बऱ्याचदा तुमच्या सीडब्ल्यूसीचे इथे मला वाटतं की ज्यावेळेस जगताप साहेब होते त्यावेळेस मी इथे आलेलो होतो. त्यावेळेसही मी मी इथे मला वाटतं दोन हजार पंधरा साली मी इथे मुख्य अभियंता असताना एक सीडब्ल्यूसीची मीटिंग इथे झालेली होती. आयोजकांची मला थोडी तक्रार आहे की समोरच्यांना तुम्ही लोड आणि गादी दिली आणि आम्हाला दिली असती तर बरं झालं असतं, कारण की आले आले मी बघितलं तुम्ही मस्त आरामात बसलेले आहात आणि इथे यांना चेअरवरती बसवलेलं आहे, तर ते आम्हालाही दिले असते इथे तर आम्ही पण खूप व्यवस्थितरित्या बसलो असतो असं मला वाटतं. ज्यावेळेस आपण बघतो की दोन हजार म्हणजे एकोणीसशे पासष्ट नंतर ज्यावेळेस आपल्या सदुसष्टला कंपन्यांची स्थापना झाल्यानंतर विजेचं महत्व हे पूर्ण कंट्रीला माहिती आहे. कुठल्याही कंट्रीची ग्रोथ, ज्याला आपण जीडीपी रेट म्हणतो, ही पूर्णपणे इलेक्ट्रिसिटी कन्झम्पशनवर अवलंबून असते. आपण जे विकसित देश म्हणतोय की युरोप असेल किंवा युएसए असेल, तिथला दरडोई जो खर्च असतो किंवा खपत असते इलेक्ट्रिसिटीची, ते मानक ठरतं की तुम्ही किती विकसित आहात आणि तुमच्या कंट्रीमध्ये तुम्ही काय करू शकता. यामध्ये आपण जर बघितलं तर भारतामध्ये गेल्या दहा वर्षामध्ये, पंधरा वर्षांमध्ये आपली इलेक्ट्रिसिटीची खपत ही डबल होते आहे. आता जवळपास पन्नास टक्के त्याच्यामध्ये वाढ झालेली आहे. परंतु ऍज कम्पेअर टू तुम्ही जर जागतिक दर्जावरती जर विचार केला तर आपण कुठेही नाही. आपण म्हणजे पहिल्या शंभर कंट्रीमध्ये सुद्धा येत नाही. आणि युएसए किंवा युरोपच्या प्रगत देशांमधलं जे दरडोई इलेक्ट्रिसिटी कन्झम्पशन आहे ते आपल्यापेक्षा काही ठिकाणी शंभर पट आहे, काही ठिकाणी सत्तर पट आहे.
याचा अर्थ असा होतो की ज्यावेळेस आपण आता एकविसाव्या शतकात टेक्नॉलॉजी आहे, आपल्याकडे युथ पॉवर आहे, एकशे चाळीस कोटीच्या देशांमध्ये चांगले इन्फ्रास्ट्रक्चरचे प्रोजेक्ट होतात आहे, आपण एक्सपोर्टमध्ये जातोय, आपलं चांगलं टेक्निकल नॉलेज सगळ्या कंट्रीमध्ये वापरलं जात आहे, चांगल्या फॅसिलिटीज आपल्याकडे येतात आहे, इन्फ्राचे प्रोजेक्ट चांगले होतात आहे. ज्या ठिकाणी आपल्याला दहा दहा तास लागायचे त्या ठिकाणी रोडने आता तीन ते चार तासामध्ये येतोय. नवल वाटेल मला की मी नागपूरहून भुसावळला साडेचार तासामध्ये डायरेक्ट विधान भवन पासून घरापर्यंत मागच्या वेळेस आलो होतो, फक्त साडेचार तासांमध्ये. You can imagine that. आणि त्याच्याप्रमाणे आपली जी इलेक्ट्रिसिटीची वाढ जी होणार आहे, आता जर बघितलं तर मागच्या महिन्यामध्ये आपली भारतातली जी पीक डिमांड होती ही दोनशे पन्नास गिगावॅट पर्यंत गेली होती, जी त्याच्या मागच्या वर्षी दोनशे एक्केचाळीस गिगावॅट होती. या दोनशे पन्नास गिगावॅटच्या नंतर आता येणाऱ्या दोन हजार तीस आणि दोन हजार पस्तीस पर्यंत आपण काय प्लॅनिंग करायला पाहिजे, याच्यासाठी प्रत्येक तिन्ही कंपन्या मिळून एक विजन, आपण काय प्लॅनिंग करायला पाहिजे याच्यासाठी प्रत्येक तिन्ही कंपन्या मिळून एक vision two zero three five असं डॉक्युमेंट आपण बनवतोय की दोन हजार पस्तीस पर्यंत आपल्याला काय केलं पाहिजे, आपण कुठे कमी पडतोय, आपलं इन्फ्रास्ट्रक्चर कशा पद्धतीने वाढवलं पाहिजे, आपली मॅन पॉवर कशी चांगली युटिलाइज केली पाहिजे, आपल्या मॅन पॉवरला चांगलं ट्रेनिंग कसं दिलं पाहिजे, आपण नवीन टेक्नॉलॉजी जर वापरत असू तर ती अडॉप्ट कशी केली पाहिजे आणि याचं इम्प्लिमेंटेशनचा प्लॅन आपला सक्सेसफुल नाही जर झाला तर याचे परिणाम आपला जीडीपीचा रेट कमी होण्यामध्ये आणि जेणेकरून आपल्या देशाचं जे ग्राफ आहे तो त्या पद्धतीने अनेक वरती जाऊ शकत नाही. त्यानंतर जसे आपण इलेक्ट्रिसिटीची डिमांड म्हणतो ही पूर्णपणे रेग्युलेटेड आहे. आपण कुठेही दुसऱ्या ठिकाणी जर गेला तर तुम्ही कुठेही दर विचारू शकत नाही. एका ठिकाणी पनीर टिक्काचा रेट वेगळा असतो, दुसऱ्या हॉटेलमध्ये वेगळा असतो, मुंबईला वेगळा असतो आणि ते तुम्ही देतात. पिझ्झाचे पैसे असले ते तुम्ही देतात. परंतु ज्यावेळेस दराची गोष्ट होते इलेक्ट्रिसिटीची तर प्रत्येक जण जागरूक असतो आणि प्रत्येक नागरिक हा आपल्या महाराष्ट्रातीलच नव्हे तर देशातील नागरिक हा विजेच्या दराबाबत आणि विजेची पुरेशी उपलब्धता किती असेल याच्या बाबतीत बाबतीत खूप चांगला जागरूक आहे.
खरोखरीच चित्रांनी सांगितल्याप्रमाणे महानिर्मितीमध्ये जॉईन झाल्यापासून आजपर्यंत जवळ छत्तीस वर्षे सर्व्हिस झाली. या छत्तीस वर्ष सर्व्हिसमध्ये मी एस सी एचा एक मेंबर म्हणून राहिलेलो आहे. बऱ्याच वेळेस मी तुमच्यासारख्या गादीवर बसलेलो आहे आणि त्याला बऱ्याचदा वाटतं की त्या गादीवरून मी खुर्चीवर तरी येऊन बसतो. आणि खरोखरीच एस सी एने जे संस्कार घडविले आणि त्या संस्काराच्या जोरावरती मी महानिर्मितीसाठी जास्तीत जास्त पूर्वीची एबीसीबी आणि आताच्या महानिर्मितीसाठी मी जास्तीत जास्त योगदान देण्याचा प्रयत्न केला. अशा या सर्व एस सी ए संघटनेचा मी मेंबर असल्याचा मला एक अभिमान आहे आणि त्यासाठी मी एस सी एचा जास्त विशालने आता या ठिकाणी प्रास्ताविक नाही केलं, परंतु जास्तीत जास्त समस्यांचा वाटा या समस्यांचा पाढा या ठिकाणी वाचून दाखवला. या ठिकाणी विशालला मी सांगू इच्छितो, ट्रेनिंग सेंटर बद्दल बोलला विशाल, परंतु आपण स्वतः ते खूप चांगले ट्रेनर असतो. आज आपल्याकडे बरेचसे ओजेटी वाले जॉईन होत आहेत, बरेचसे ज्युनियर इंजिनियर्स हे जस्ट फ्रेश म्हणून जॉईन होत आहेत. कारण जर तुम्ही आजपासून स्वतःवर ट्रेनिंग दिलं तर मी बोलतो की ट्वेंटी फोर बाय सेवन हे तुम्ही स्वतः ट्रेनिंग सेंटर आहात. आणि रमेश सर, मला सांगायला आनंद होतो या ठिकाणी की माझ्याकडे जे ओजेटीचे जेई आणि ए जॉईन झाले, सर्वप्रथम त्यांना अप्रोच कोणी केला असेल तर माझे एस एचे संघटन सचिव इथले सदस्य असतील यांनी केला आणि त्यांना ज्या काही अडचणी येतात त्या अडचणी सॉल्व्ह करण्यासाठी त्यांनी माझ्याकडे पाठपुरावा केला आणि त्यांच्या अडचणी सॉल्व्ह केल्या. एक अशी चांगली पद्धत आहे की नवीन आलेला जर एम्प्लॉई असेल तर त्याला कशा प्रकारे आपल्या महानिर्मिती कंपनीमध्ये कसं रुजवून घ्यायचं, ही चांगली पद्धत आहे. आज सांगायला मला आनंद होईल, डिस्ट्रीब्युशनच्या काही किंवा ट्रान्समिशनच्या यांना माहिती नसावं, आज माझी महानिर्मितीने मागच्या वर्षी अठ्ठावीस हजार कोटी रुपयाची वीज त्या ग्रीडमध्ये दिलेली आहे. आणि मला सांगायला अभिमान वाटेल की माझा भुसावळ केंद्र त्याच्या दहा टक्के म्हणजे अठ्ठावीसशे कोटी रुपयाची वीज या ग्रीडमध्ये दिलेली आहे. आणि या सर्वांमध्ये आपल्या सर्वांना
पूर्वीची पद्धती, जीवनमानाची पद्धती आणि आताची पद्धतीच्या जमीन आसमानचा फरक आहे. म्हणून दिवसेंदिवस विजेची मागणी ही वाढतच चालली. यातून जर लक्षात घेतलं असेल ती त्यांनी सांगितलंच किती आपण प्रोड्यूस करतो आणि इतर देशांच्या मानाने आपण किती मागे आहे. पण आवश्यकता आता वाढत चालली एवढं निश्चित आहे. या वेळेला फक्त भुसावळचंच उदाहरण देतो तुम्हाला, फक्त शहरात होतं की डिस्ट्रीब्युशनचे लोक मी मिटिंगही घेतली होती. वीज अवेलेबल आहे, परंतु बेसिक जे डिस्ट्रीब्युशनचं स्ट्रक्चर पाहिजे होतं ते नाही. वीज अवेलेबल आहे. आता आम्हाला लोकप्रतिनिधी शिवाय काय अवस्था माहिती आहे, अरे इथे तर वीज तयार होते वीज बघायला आणि आमच्या इथे नसते. आता टेक्निकल गोष्टी तुम्हाला माहिती आहे की जनरेशन वाले प्रोड्यूस करतात, तुम्हाला देतात, त्याच्यानंतर तुम्ही ते खाली कस्टमरला देतात. त्यांना काय काही घेणं देणं नसतं लोकांना. आमदार काय करतोय, आपल्या तिथे वीज तयार होते नाही, इथे काय आम्हाला वीज मिळत नाही. टेक्नॉलॉजी जी बदलत चालली आहे त्याच्यानुसार आपण आपल्याला अपग्रेड करणं आवश्यक आहे. मला आठवतं रामाने साहेबांनी मला काय सांगितलं होतं की जेव्हा केंद्र सरकारने सगळ्या कंपन्यांना शून्य व्याज दराने काही त्यांच्या तुमचे जे काही मागण्या असतील तर द्या प्रोजेक्टच्या, आठवतं राणे साहेब?
म्हणजे ट्रान्समिशननेही काही हजार कोटींची मागणी दिली, जेनकोने दिली, महाजेनकोने दिली, सगळ्यात कमी मागणी डिस्ट्रीब्युशन वाल्यांची होती. वास्तविक सगळ्यात जास्त इन्फ्रास्ट्रक्चर तुम्हाला लागतं, डिस्ट्रीब्युशन वाल्यांना लागतं, आणि सगळ्यात कमी मागणी डिस्ट्रीब्युशनची होती. जेव्हा की त्या शून्य व्याजदराने मिळणाऱ्या पैशांवर सगळं चांगलं इन्फ्रास्ट्रक्चर डेव्हलप करता आलं असतं, चांगल्या चांगल्या गोष्टी करता आल्या असतात, लोकांच्या डिमांड पूर्ण करून असताना एक एका ट्रान्समीटर म्हणजे ट्रान्सफॉर्मरसाठी म्हणावं लागतं. पण वेळेवर जेव्हा आपल्याला ऑपॉर्च्युनिटी हातात येते त्याचा पटकन उपयोग करता आला पाहिजे. इंजिनियर म्हणून फक्त झापडं मारून जर काम केलं सक्सेस होत नाही. म्हणून जर पुढे यायचं असेल तर तुमच्या हाती ऑपॉर्च्युनिटी आणि पटकन त्यांनी ग्रास्प केली तर तुम्ही वर जाता. म्हणजे जसे जसे तुम्ही वर जाणार तसं मॅनेजमेंट स्किल तुम्हाला वापरता आलं पाहिजे.
काही जरा जास्तच कौतुक केलं. लोकांना एक एप्रिल दोन हजार तेवीस पासूनची एकच अपेक्षा आहे, पगारवाढ झाली पाहिजे, पगारवाढ झाली पाहिजे. त्यामुळे ह्या कौतुकापेक्षा पगारवाढीवर काय होते उद्याच्या बैठकीमध्ये हे खूप जास्त इम्पेशंट झालेले, म्हणजे गेले कोरोनाच्या ह्याच्या पार्श्वभूमीवर आज डिस्ट्रीब्युशन पुढे असलेली आव्हानं. कुंदन भाऊ एक करा, सावकार साहेबांनी तिसऱ्यांदा सांगितलं आपल्याला, तर तुम्ही आशुतोष असेल, आमचा उमेश असेल, तिघांनी एक कमिटी करा एक चार पाच लोकांची, दर महिन्याला साहेबांकडे जाऊन बसा. फीडबॅक घेणं खूप काम महत्वाचं आहे. फीडबॅकच्या आधारे आपण जर काम करत गेलो तर कदाचित पुढच्या वेळेस आपल्याला साहेब कौतुक करतील, पण ते नको व्हायला आपल्याला. तर तुम्ही करू शकता आणि त्यांचं प्रेम आहे, तुमचे संबंध आहेत, त्याचा वापर करा, त्याचा सपोर्ट घ्या. बाहेरच्या मतदारसंघामध्ये परिस्थिती अशी की आमदार साहेबांना भेटायला जाणं शक्य नाही, त्यांचे वेगळे कार्यक्रम चालू असतात. म्हणजे टीका करणं, सपोर्ट करणं हा विषयच नाही. जो सपोर्ट आज या भुसावळ नगरीत मिळतोय तुम्हाला, त्याचा फायदा घ्या. तर या सगळ्या परिस्थितीमध्ये साहेब आम्ही काम करतोय आणि आमची इच्छा आहे की या तिन्ही कंपन्यांसाठी चांगलं करावं. परंतु हे करत असताना काय झालं की एक फायनान्शियल बर्डन एक नवीन विषय घेऊन आले. तिन्ही कंपन्यांचे सीएमडी असतील किंवा प्रिन्सिपल सेक्रेटरी असतील, साहजिक त्यांना वाटणं साहजिक ऍडमिनिस्ट्रेशनमध्ये ते लोक काम करतात, त्यांना कॉस्ट टू कंपनी हा जो विचार आहे ते धरून ते आमच्यापुढे प्रोजेक्शन करतात. परंतु एक गोष्ट आहे की साहेब, हातपाय बांधून जर तुम्ही आम्हाला पळायला होतं तर थोडंसं ते अवघड होतं. आज जसं तुम्ही सपोर्ट करताय किंवा काही महाराष्ट्रातल्या मतदारसंघामधले आमदार खासदार सपोर्ट करतात, ते सगळ्या ठिकाणी होत नाही. एका बाजूला आपण शेतकऱ्यांना सवलत देतो, एका बाजूला ज्या डिस्ट्रीब्युशन फ्रँचायझी फेल झालेल्या आहेत त्यांच्या लाखो कोटी रुपयाच्या थकबाकी थोडीशी सवलत देतो, किंवा आता एक लाडकी बहीण योजना आली किंवा इतर काही योजना असतील, ह्या निश्चितपणे सामान्य जनतेच्या हितासाठीच गव्हर्नमेंट राबवतो, त्याच्यामध्ये कुठलीही दुमत नाही. आणि आपण पण तिन्ही कंपन्या म्हणून सामान्य कंपनीच्या सेवेसाठी उभा आहोत. परंतु
होता त्यावेळेस आमच्या पुढे एमओडीचं चॅलेंज होतं. आता जे त्यांनी दोन हजार तीसचं विजन दिलंय, अशा पद्धतीने साहेब ज्यावेळेस एक संघटना माध्यमावरती प्लॅटफॉर्मवरती आल्यानंतर आपल्या पुढच्या कंपनीचे चॅलेंजेस देत असतात आणि त्या पद्धतीने मार्गदर्शन करून आम्हाला नवतरुण तसेच यांना चैतन्य उभारत असतात. संजय सावकारे साहेबांचं वेळोवेळी कुठलंही आंदोलन असं असं वेळोवेळी सहकार्य लाभलेले आहे. तरी आणि या कार्यक्रमासाठी विशेष म्हणजे एक मोठ्या भावासारखे उभे राहिलेले आमचे मुख्य अभियंता मोहन आव्हाड साहेब यांचे देखील मी विशेष आभार मानतो. संघटनेचे सरचिटणीस संतोष कुमकर साहेब, उपाध्यक्ष राजाराम शितोळे साहेब, संघटन सचिव नागनाथ गया साहेब आणि माजी उपाध्यक्ष बाबासाहेब मोराळे, संघटन सचिव अरुण गित्ते, उपाध्यक्ष पराग चौधरी साहेब, एस एम पाटील साहेब, तसेच महानिर्मितीचे सर्व अधिकारी यांनी व महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून आलेले अभियंते यांचे मी आजच्या सीडब्ल्यूसीच्या कार्यक्रमाला, प्रथम सत्राच्या कार्यक्रमाला उपस्थित राहिले त्याबद्दल मी सर्वांचे आभार मानतो.